लोकसभा निवडणूक निकालाचे काउंटडाऊन सुरू झाले आहे. मतमोजणीला अवघे काही तास शिल्लक आहेत. त्यामुळे आता साऱ्यांचीच धाकधूक वाढली आहे. कोण जिंकणार, कोण हरणार, गुलाल कोण उधळणार यावर उद्या मंगळवारी चार जूनला शिक्कामोर्तब होणार आहे. लोकसभेच्या निवडणुकीचे सातही टप्पे पूर्ण झाले असून तब्बल पाचशे त्रेचाळीस उमेदवारांचे भवितव्य मतपेटीत बंद झाले आहे. त्यातच चंद्रपूर, वणी, आर्णी या लोकसभा क्षेत्राची निवडणूक एकोणवीस एप्रिल रोजी पार पडली. यात सदुसष्ट पूर्णांक सत्तावन्न टक्के मतदारांनी सहभाग नोंदवला होता. चंद्रपूर लोकसभा क्षेत्रामध्ये भाजपतर्फे राज्याचे वनी सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार तसेच विद्यमान आमदार प्रतिभा धानोरकर यांच्यात सरळ लढत असून यामध्ये कोण बाजी मारणार आणि खासदारकीची माळ कुणाच्या गळ्यात पडणार याची उत्सुकता केवळ या लोकसभा क्षेत्रातील मतदारांनाच नसून संपूर्ण राज्याला आहे. यामुळे या उमेदवारांचे भवितव्य आणि चंद्रपूरच्या खासदारकीची माळ कुणाच्या गळ्यात पडेल हा जनमताचा कौल उद्या मंगळवारी चार जूनला मतमोजणीनंतरच स्पष्ट होणार आहे. तूर्तास नवे खासदार कोण याचीच उत्सुकता आता सर्वांना लागली आहे.